आवंडवाडीत आलो रे आम्ही इकडं. हे काय फिरायला हे इकडं खाली चाललो, वळ आलंय. या गुराय चालल्यात चरायला आता. या ते भाऊ घेऊन चालला. गाई चालवल्या चारायला, ते चालला घेऊन. लय पाणी पडत सारखा. धुक्काट आहे धुकाट.
पोरा चालल्या साळद्यारा कशी उड्या मारीत, एकदम हसत खेळत चालल्या.
या धबधब्यात आंघोळ करायला एकदम मस्त धबधबा बरं का.
अरे डोंगर मोकळाचा, आता तरी झाडा लावायला सुरुवात करा, भरपूर पाणी पडतो. जेवढा जंगल होईल ना तेवढा पाऊस पाणी पडल आपल्याला. म्हणजे झाडांपासून भरपूर फायदा आहे ना आपला.
चिकाट झालाय भाऊ.
झाडा लावा.
चिकाट आहे चिकाट. चावणार या. चला आता खेकडाचा आणि माशाचा सीजन आहे, मग खेकडा धरायचा चाललो. खेकडा उचल्या ना बरं का. तुम्हाला ढवळी खेकडा लागता तर मला फोन करा, निघाले आमच्या का पक्की. इकडं खाली बंधारा दिसत, तिकडं चाललो रे आम्ही खेकडा धराय. हे काय त्या धोंडबारचा डोंगर आहे.
आमच्या डोंगर दऱ्यातून आवडा पाणी खाली जातं धरणात. तर ती म्हण कशी आहे, धरण उशालन कोरड घशाला, जर आम्हाला पाण्याचीच सोय होत नाही प्यायची. एकच नंबर धबधबा बरा का. नाशिकपासून आहे ना एक पस्तीस किलोमीटर आहे धबधबा. या औंढे किल्ला, पट्टा किल्ला आहे, बाणाचा डोंगर, म्हसोबा किल्ला आहे. भरपूर असं किल्ला पाहायला, येताळाचा किल्ला आहे. भरपूर असं धबधबा पण आता आमच्या सह्याद्रीच्या कुशीत. या, आनंद घ्या. आमच्या सह्याद्रीच्या कुशीतून आवडा पाणी सगळा ते बंधाऱ्यात जातं, तरी ते बंधाऱ्यातला पाणी आम्हाला पियाला भेटत नाही. ती म्हण कशी आहे, धरण उशाला आणि कोरड घशाला, तरी आमच्याकडं लक्ष देत नाही सरकार. तुम्ही विचार करा ना, आज पाणी प्यायला नाही राहत उन्हाळ्यात. गाढव मळीचा धबधबा आहे बरं ह्यो.
बंधारे खाली आहो. हे काय इकडं.
गाढव मळई.
हम्म. ते बाबा चालला चारायला. हे इकडं म्हशी आत या. हे काय चारायला चालवल्या. हे तिकडं तो भाऊ आहे, त्यानं आणल्या, चाललाय डोंगरात चाराय. पण पाणी हरा ना किती आहे, उताराच नाही तर. या धबधबा देखाय.
औंढवाडीचे शेजारच्या पवनचक्क्या या भरपूर असं निसर्ग रम्य ठिकाण आहे. पाहायला या पाहायला. हे पहा, एकदम हिरवागार डोंगर. पण झाडाच नाही रे डोंगरांना. झाडाला.